विचार वाट कधी सहज कधी अवघड वाट विचारांची, कधी अंधारलेली कधी शहारलेली कधी पहाट नव विचारांची. नागमोडी वळणावरून धावणारी ही गाडी विचारांची, कधी मोकळी कधी गुदमरलेली ही वाट विचारांची. आठवणीच्या गावी रमणारी वाट विचारांची, आनंदाची दुःखाची थांबे असणारी ही वाट विचारांची. कधी मनोहर तर कधी भयान ही वळणे या वाटेची, कधी रमणीय कधी असह्य वाटणारी वाट विचारांची. गरगरणारी स्मरणात राहणारी ही वाट विचारांची. सदरील कविता ही गजानन दशरथ पोटे, राहणार अकोला यांची असून कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.